काय वाटतं, यावेळेस कोण निवडून येणार?
आता इचलकरंजी विधानसभेमध्ये जर बघितला तर राहुल आवाडे यांचं पारडं जड आहे.
आवाडे साहेबांचंच का पारडं जड आहे बरं?
नाही, आवाडे साहेबांनी भरपूर कामं केली आहेत. मी एक चंदूरचा नागरिक आहे, त्याच्यामुळं चंदूरमध्ये रस्ते असतील, गटरे असतील, पाणंद रस्ते असतील, शेतकऱ्यांना जे पाणंद रस्ते नव्हते ते सगळीकडे त्यांनी पाणंद रस्ते केलेले आहेत.
आणखी काय विकास करणं गरजेचं आहे साहेबांनी?
आणखी विकास करणे म्हणजे इचलकरंजीचा जे पाण्याचा जो प्रश्न आहे ते फक्त राहुल साहेब आणि प्रकाशांना सोडवू शकतात. कारण विरोधकांकडं काहीच नाही आहे. काही विरोधक फक्त काय करतात, आम्ही करू शकतो, आम्ही करू शकतो, कारण त्यांनी काहीच करू शकले नाहीत आजपर्यंत. आणि त्यांनी काय म्हणतात, ह्यो विकास आम्ही केला, तो विकास आम्ही केला, खरं त्यांनी काय विकास केला त्यांनी करून दाखवून द्यावं आणि फक्त राहुल साहेबांना निवडून द्यावं हे जनतेला मी सांगतो आहे.
आता काही लोकांचं मत आहे की राहुल साहेब म्हणजे त्यांचं घराणं आता पिढ्याने पिढ्या आलेलं आहे, मग आता दुसऱ्या लोकांना चान्स दिला पाहिजे. काय वाटतं याबद्दल?
नाही, दुसऱ्या लोकांना चान्स दिला पाहिजे हे तुम्ही म्हणताय बरोबर आहे. कारण कसं आहे, जे त्यांना माहितीकार जी लोकं आहेत, जे कल्लाप्पाण्णा आवाडे असतील, प्रकाशन असतील, मोसमी वहिनी असतील, किशोरी आवाडे असतील, त्यांना जे राजकारणाला जे माहिती आहे, त्यांना जे काय करायला लागते किंवा काय करायला पाहिजे आणि लोकांचे जे समस्या आहेत त्यांनी सोडवू शकतात. आणि त्यांनी एवढे वर्ष राजकारणामध्ये असून दुसरं आता कोण आलं त्यांना नवीन होणार चालू, त्यांना कळायला वेळ लागणार, बाबा इथं हे करायला पाहिजे, तिथं ते करायला, कारण त्यांना माहिती आहे कुठं काय करायला पाहिजे, त्याच्यामुळं ते निवडून येणार हे आम्हालाही वाटते.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.